उद्याचा त्या महाविकास आघाडीच्या वतीनं गडहिंग्लज बंद आणि तालुका बंदचं आवाहन केलेलं त्या महाविकास आघाडीच्या वतीनं होतं, परंतु कोर्टाच्या आदेशाचा आदर करून आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे उद्याचा कुठल्याही प्रकारचा बंद हा मागं घेण्यासाठी आम्हाला प्रवृत्त केलेला आहे आणि आमचा बंद, परंतु त्यांच्या आदेशानुसार आम्ही निश्चितपणानं काळ्या फिती बांधून आणि काळे झेंडे घेऊन आम्ही निश्चितपणानं या राज्यामध्ये जो परवा बदलापूरला जो वाईट प्रसंग घडला त्याचा निषेध करण्यासाठी मात्र आम्ही सर्वच महाविकास आघाडी असतील किंवा अन्य इतर पक्ष संघटनेचे असतील या सर्वांच्या वतीनं उद्या आम्ही गडहिंग्लज येथील प्रांत कार्यालयाच्या समोर आम्ही त्या ठिकाणी निदर्शनं करून या घटनेचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करत आहोत.
महाराष्ट्र उद्याचा जो बंद पुकारला होता त्याला मोठ्या प्रमाणात शहरातून व तालुक्यातून मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत होता. सर्व लोकांचे फोन येत होते की उद्याचा बंद आम्ही देखील तो बंद आपली दुकानं व्यवसाय बंद करून तुमच्या स या बंदमध्ये आम्ही सहभागी होणार. कारण ही गोष्टच अशी अतिशय वाईट घडलेली होती की लोकांनी उत्स्फूर्तपणे याच्यात सहभाग घेणार होते, पण उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याचा आदर करत आम्ही उद्याचा बंद मागं घेत आहोत. जरी बंद मागं घेत असलो तरी उद्या सकाळी दहा वाजता प्रांत कार्यालयाच्या दारात निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सर्वजण काळी फीत बांधून तिथं बसणार आहोत. तरी मी सर्वांना आवाहन करतो की ज्यांनी ज्यांनी उद्या बंदमध्ये सहभाग घेणार होते त्यांनी सर्वांनी उद्या सकाळी दहा वाजता प्रांत कार्यालयाजवळ सर्वांनी यावे आणि सर्वांनी आपल्या हाताला काळी फीत बांधून ते निषेध नोंदवण्यासाठी सर्वजण एक थोडा वेळ तिथं बसायचं आहे, एवढं आवाहन करतो. आणि
या निषेध आंदोलनात कोण कोण सहभागी होणार आहेत?
उद्याच्या या निषेधच्या कार्यक्रमामध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडी म्हणजेच शिवसेना, राष्ट्रवादी, आय काँग्रेस, जनता दल व इतर सर्व मित्रपक्ष सहभागी होणार होते.